बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
ब्रेकिंग न्यूज शहापूर तालुक्यातील खैरे गावात बेडे घरावर वीज कोसळली. आगीत बेडा घर जळून खाक. आतील चार ते पाच म्हशींचा मृत्यू. पुढील तपास किन्हवली पोलीस स्टेशन करत आहे.